नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की इकडे आता जानकी, ऋषिकेश, सौमित्र व अवंतिका आणि सारंग आणि ऐश्वर्या हे तिघेही आता ह्या श्री आणि सौच्या ज्या मुळशी गावामध्ये होणाऱ्या स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्ये तिघेही सहभागी होणार असतात आणि सर्वजण इथे या स्पर्धेच्या ठिकाणी हजर झालेले असतात. त्यावेळेस आता समोर जे मॅनेजर असतात ते ह्या सर्व जे काही जोड्या इथे आलेल्या असतात यांना फॉर्म भरण्यासाठी सांगतात आणि आता सर्व जोड्या तो फॉर्म आपल्या हातामध्ये घेऊन अगदी एकमताने तो फॉर्म भरू लागतात. इकडे जानकी व ऋषिकेशसुद्धा खूप खुश होऊन तो फॉर्म भरत असतात, तर ऐश्वर्या खूप रागाने त्यांच्याकडे बघत राहते. सारंगसुद्धा या ऐश्वर्याच्या जवळ बसलेला असतो. सर्वांचं फॉर्ममध्ये लक्ष असतं, परंतु ऐश्वर्या ही या जानकी आणि ऋषिकेशकडे बघत सारंगला सांगते की ह्या दोघांच्या नाकावर टिचून मला ही स्पर्धा जिंकायचीच आहे, मी ही स्पर्धा जिंकून दाखवणारच, असं पण ही ऐश्वर्या ही या सारंगला हळूहळू सांगत असते. त्यानंतर इकडे ही अवंतिका ह्या सोमीला बोलते की सोमी, आपला तर काही उद्योग नाहीच आहे ना, मग आपण कसा हा फॉर्म भरायचा, आपण रिकामटेकडे आहोत, आपण निघूयात आता, असं पण आता सोमी या अवंतिकाला बोलतो. त्यानंतर सोमी बोलतो की आपण आपली फर्म सुरू करूयात, 25 लाख रुपये मिळाले तर नक्कीच आपली सुरू होईलच आणि जरी पण 25 लाख रुपये नाही मिळाले तरी पण आपण स्वतःच्या हिमतीवर ही फर्म सुरू करणार आहोत, असं पण इकडे स्वामी खूप खुश होऊन आपल्या अवंतिकाला बोलतो. आता सर्व फॉर्म हे भरलेले असतात. त्यानंतर इकडे सर्व फॉर्म भरल्यानंतर जे ते कपल्स आपले फॉर्म समोर टेबलवरती पोच करून देतात. इकडे असं बघायला मिळतं की ऋषी आणि जानकी घरी येतात आणि जानकी व ऋषी जेव्हा घरी आलेले असतात तेव्हा ऋषी ही समोर बसलेला असतो, तर आपली जानकी ऋषीचं कौतुक करत असते आणि बोलते की खरोखर तुम्ही माझ्या शब्दाशिवाय कुठेच काही पाऊल उचलत नाही, याचा मला खूप अभिमान वाटतोय हो, असं पण इकडे जानकी ही ऋषीला सांगते. त्यानंतर ऋषी बोलतो की मला तर वाटतं जानकी, ती ऐश्वर्या जी आहे ना ती काहीतरी चिटिंग नक्कीच करणार आणि काहीतरी घोळ घालणार, ती हा खेळ जो खेळत आहे ना त्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम नक्कीच होणार, बघ तू जानकी. असं पण ऋषी जेव्हा जानकीला सांगतो त्यावेळी जानकी बोलते की नाही हो, असं नाही होणार, आपण पण गाफील नाही राहायचं, आपली तयारी पण आपण पूर्णतेने करायची आहे. त्यावेळेस इकडे ऋषी बोलतो की हो, आपण सुद्धा आपली प्रॅक्टिस सुरू ठेवूयात, कुस्तीच्या वेळेस जशी प्रॅक्टिस ठेवली होती ना आपण तशीच प्रॅक्टिसही सुरू ठेवूयात, असं पण ऋषी या जानकीला सांगतो. नंतर जानकी बोलते की हे बघा, हा कागद आहे माझ्याकडे, या कागदावर सर्व काही प्रॅक्टिस कशी करायची याची आयडिया मी लिहिलेली आहे, एवढी वाचा आणि तशीच प्रॅक्टिस करा. ज्या ही कॉम्पिटिशन होणार आहे ह्या कॉम्पिटिशनमध्ये आता आपण नेमकं काय काय करायचं हे सर्व मी आता अभ्यास सुरू केलेले आहेत, कसे गेम खेळले जातात हे सर्व नेटवर्क सर्च केलं आणि त्यानुसार हे सर्व काही आयडिया काढली, असं पण इकडे जानकी ही ऋषीला सांगते. त्यावेळेस इकडे ऋषी बोलतो की खरोखर तू तर निम्मा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. त्यानंतर इकडे जानकी लगेच बोलते की हो, नवरा बायकोमध्ये कपलमध्ये एकमेकांना काय आवडीनिवडी आहे हे सुद्धा सर्व याच्यामध्ये मी लिहिलेलं आहे. ही कॉम्पिटिशन जर आपण जिंकलो ना तर आपल्याला 25 लाख रुपये मिळणार आहे, असं पण जानकी खूप खुश होऊन ऋषीला सांगते. दोघे काही खुश असतात. आता हा ऋषी जानकीला उचलून घेणार तेवढ्यात आता तिथे ओवी येते. ओवी बोलते की काय चाललंय आता, काय आईला उचलायची प्रॅक्टिस सुरू आहे की काय बाबा, आता कॉम्पिटिशनची प्रॅक्टिस करायची, असं पण ओवी आपल्या आईबाबांना बोलते. तर जानकी तर तोंडालाच बोट लावते. त्यानंतर ओवी आपल्या आईबाबांना बोलते की आई बाबा, खरं तर तुम्ही कॉम्पिटिशनला खूप सिरियसली घेतलं पाहिजे हो, पण ते तुम्ही घेत नाही आहे आणि प्रॅक्टिस पण केलीच पाहिजे, असं पण ओवी ही आपल्या आईबाबांना बोलते. उद्यापासून मीच तुमची प्रॅक्टिस घेणार आणि मीच तुमची जज असेल हे पण लक्षात असू द्या, असं पण ओवी ही आपल्या आईबाबांना बोलते. इकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही रूममध्ये असते. ऐश्वर्या ही आता गळ्यातील जे काही सेट असतात ते आपल्या गळ्यामध्ये घालून बघत असते की नेमकं कसे दिसतात ते. तेवढ्या सारंग समोर बेडवरती बसलेला असतो. त्यानंतर इकडे ही ऐश्वर्या बोलते की आता ही जी काही श्री आणि सौची स्पर्धा होणार आहे यासाठी मी काही ज्वेलरी शॉपिंग करू का? त्यावेळेस इकडे हा सारंग भडकतो. सारंग बोलतो की अहो इतका काही खर्च झालेला आहे, तुम्हाला काय सांगू, हा आकडा बघूनच माझं डोकं बंद पडलेलं आहे. एवढे पैसे नाहीत येत आपल्याकडे, आपण हे पैसे उधार घेतलेले आहेत, लोन घेतलेलं आहे, ते मला पुन्हा भरावं लागेल. 25 लाख रुपये लोन जे काढलेलं आहे ते भरावंच लागेल, कुठून भरणार मी एवढे पैसे, नाही 25 लाख मिळाले तर, असं पण सारंग ह्या ऐश्वर्याला सांगत असतो. तर ऐश्वर्या बोलते की तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व काही आपल्या मनासारखं होणार आहे. त्यानंतर सारंग बोलतो की अहो किती जोडपी आली होती तिथे ह्या स्पर्धेत भाग घ्यायला, कशावरून आपलीच निवड होईल हो, कशावरून आपलं त्यामध्ये नाव असेल हो, तुम्ही काय एवढं कॉन्फिडन्स दाखविता, असं पण इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर इकडे आता ऐश्वर्या ही सारंगला सांगते की ते जी काही स्पर्धा होणार आहे त्यामध्ये मी माझा खेळ खेळून प्रॅक्टिससुद्धा पूर्ण केलेली आहे आणि जी माझं तत्त्व होतं ते सुद्धा पूर्ण केलेलं आहे. कारण मी जाताना माझ्या पर्समधून काही नोटा खाली टाकल्या आणि ते त्या व्यक्तीने बघितल्या आणि लगेच उचलून घेतल्या आणि लगेच खिशामध्ये घातल्या. त्यावेळेस हे सर्व मी प्लॅनिंग करून केलेलं होतं. त्यावेळेस इकडे सारंग लगेच बोलतो की काय तुम्ही हे काय केलं, अहो हे पैसे त्याने उचलले आणि खिशात घातले. त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की त्या माणसांना पैशांची खूप गरज आहे, आता मी त्यांना पैसे देऊन त्याने ते पैसे वापरून नक्कीच आता खूप गरजू आहे असं वाटतंय. त्याच गरजू माणसाचा आपण वापर करून जिंकायचं. मी डॅडांना त्या माणसाची माहिती पण काढायला लावलेली आहे. आपल्यावर शिक्कामोर्तब तर ऑलरेडी झालेलं आहे, त्यामुळे आता तुम्हाला टेन्शन घ्यायचं काहीच काम शिल्लक राहिलेलं नाही आहे, असं पण इकडे ऐश्वर्या जेव्हा सारंगला सांगते त्यावेळेस सारंगचा चेहरा थोडासा पडलेलाच असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सारंग हा रूममध्ये असतो, तर सोमी व अवंतिका पण आपल्या रूममध्ये असतात. तर इकडे सोमी या अवंतिकाला बोलतो की बसून बसून ना सारखी पाठ दुखायला होते गं, चला आता मी मस्त झोपून घेणार, असं हा सोमी या अवंतिकाला बोलतो. तर अवंतिका लगेच सोमीला विचारते की तुला झोप कशी येते रे, मला किती टेन्शन आलं तुला माहीत आहे का? 6 कपल्स उद्या सिलेक्ट होणार आहे, त्यामध्ये आपण असू का रे सोमी, असं पण इकडे ही अवंतिका या सोमीला विचारते. त्यावेळेस सोमी बोलतो की तू टेन्शन नको घेऊ, आपण नक्कीच आता आपण त्यामध्ये सामील होऊ. इकडे आता सोमी या अवंतिकाला बोलतो की माझी थोडीशी पाठ दाबून दे. त्यानंतर इकडे अवंतिका ह्या सोमीची थोडीशी पाठ दाबून देते. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की जरी पण आपण त्या गेममध्ये सामील झालो तरी आपल्याला ती कॉम्पिटिशन जिंकता येईल का रे, ती स्पर्धेमध्ये आपल्याला खेळ खेळता येईल का रे, असं पण अवंतिका या सोमीला विचारते. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की त्या ऐश्वर्याला जर सरळ करायचं असेल ना तर आपल्याला ही प्रॅक्टिस करावी लागेल. तर सोमी बोलतो की जानकी वहिनी आहे त्या ऐश्वर्याची जिरवायला, तू नको टेन्शन घेऊ. त्यानंतर इकडे आता ही अवंतिका या सोमीला प्रॅक्टिस करण्यासाठी घेऊन जाते. दुसरीकडे इकडे ओवी पण ह्या आपल्या आईबाबांची प्रॅक्टिस घेत असते. दोघेही आता प्रॅक्टिस करत असतात. आता ओवी ही जज बनून यांना प्रश्न विचारत असते. त्यावेळेस इकडे जानकी आणि ऋषिकेशला ओवी ही आपल्या आयुष्यामधील 5 गोष्टी लिहिण्यासाठी सांगते. तुम्ही जर त्या गोष्टी 5 लिहिल्या आणि त्या जर दोघांच्या अगदी सेम आल्या तर नक्कीच तुमचं दोघांचं एकमत आहे हे सिद्ध होऊ शकतं, असं पण इकडे ही ओवी या जानकी व ऋषिकेशला टाईम देते आणि त्या टायमिंगमध्येच हे पूर्ण करण्यासाठी सांगते. आता दोघेही ते 5 प्रश्न लिहू लागतात. त्यावेळेस इकडे ओवी ही तिथे साईडलाच उभी असते. त्यानंतर आता इकडे सर्व दोघांनी 5-5 पॉईंट लिहिलेले असतात आणि तेही ओवी वाचून दाखवत असते. त्यानंतर इकडे आता जानकी व ऋषिकेशचे काही उत्तरं बरोबर असतात तर काही चुकीचे असतात. तर ही ओवी आता थोडीशी नाराज पण होत असते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी व ऋषिकेश एकमेकांकडे बघतात. त्यानंतर आता ही 5 प्रकारचे जे काही प्रश्न ओवी ही जानकी ऋषिकेशला विचारत असते त्याची अचूक उत्तरे ही जानकी व ऋषिकेश देत असतात आणि ओवी ही त्यांना प्रश्न विचारत असते. त्यानंतर इकडे ऋषीला ज्यावेळेस आपण हे आशीर्वाद बंगल्यावरून कशा प्रकारे घराबाहेर पडलो, जानकीला घेऊन आणि ओवीला घेऊन इकडे घराबाहेर आलो त्यावेळेस काय परिस्थिती होती हे सर्व क्षण आता ऋषीच्या डोळ्यासमोर येतात.
तर इकडे ओवी बोलते की आई बाबा, लक्ष कुठं आहे तुमचं? जानकी आणि ऋषिकेश दोघे एकमेकांकडे बघतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जानकी ही इकडे मार्केटमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस इकडे जानकी ही जिथे मार्केटमध्ये आलेली असते तिथे आता अलाउन्स होत असतं की आता आम्ही जी काही ही स्पर्धा आणलेली आहे ह्या स्पर्धेसाठी लवकरात लवकर सर्वांनी सहभागी व्हा. श्री आणि सौची जी काही स्पर्धा होणार आहे ही स्पर्धा खूप मोठी होणार आहे असं रिक्षामधून अलाउन्स होत असतं आणि जानकी तिथे जवळच उभी असते. जानकीच्या हातात ते पॉम्पलेट पण असतं. जानकी ते पॉम्पलेट वाचत असते आणि खूप खुश होऊन आपल्या मनाशी हसत पण असते. त्यानंतर जानकी ही आपल्या मनाशी बोलते की प्रचार तर अगदी जोरदार सुरू आहे, बहुतेक ही स्पर्धा बघायला अख्खं गाव येणार आहे, इतकं काही प्रचार जोरात चालू आहे असं पण इकडे जानकी ही आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता दोन व्यक्ती तिथे येतात आणि जानकीला विचारतात की वहिनी, कसली स्पर्धा आहे हो? त्यावेळी जानकी बोलते की अहो, ही श्री आणि सौची मुळशी गावामधील 2025ची ही खूप मोठी स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेमध्ये जी जोडी जिंकणार आहे तिला 25 लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे असं जानकी ही या व्यक्तींना सांगते. तर तो दोन व्यक्ती लगेच एकमेकांना मिठी मारतात आणि एकमेकांशी बोलू लागतात. त्यावेळेस इकडे जानकी ही त्यांच्याकडेच बघत राहते. त्यानंतर ह्या व्यक्तींचे लग्न काही झालेले नसते. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती बोलतो की तुझं तर लग्न झालेलं नाही आहे, यामध्ये कप्पल लागतंय. त्यावेळेस हे जानकी बोलते की तुमचं लग्न नाही झालं का? तर आता इकडे हे व्यक्ती बोलतात की नाही हो, मला एक म्हणायचं, आमचं लग्न नाही झालेलं, त्यामुळे आम्हाला या स्पर्धेत नाही भाग घेता येणार असं पण हे दोन व्यक्ती या जानकीला सांगत असतात. हे दोन भाऊ जे असतात ते खूप एकमेकांशी वाद करू लागतात. त्यावेळेस जानकी बोलते की प्लीज वाद करू नका. अहो, आज आमच्या घरामध्ये तिघेही भाऊ खूप भांडून वाद करून मोकळे झाले आहेत, बाजूला झाले आहेत, परंतु पुन्हा कधी ना कधी आमच्या घरामध्ये हे भाऊ एकत्र येऊन सुखाने आमचं जे काही कुटुंब आहे ते नांदणार आहे. शेवटी रक्ताचीच नाती खूप महत्त्वाची असतात असे पण जानकी या दोन व्यक्तींना बोलते. तर ते दोन व्यक्ती बोलतात की खरोखर अहो, तुम्ही किती छान प्रकारे समजून सांगितलं ना, ऐकायला खूप छान वाटतं हे, परंतु व्यक्ती लवकर एकत्र यायला खूप वेळ लागतो असं पण हे व्यक्ती जानकीला सांगतात. त्यानंतर हे व्यक्ती जानकीला बोलतात की तुम्ही लवकर एकत्र येताल बरं का, आम्ही दाभाडे काही लवकर एकत्र येणार नाही. तर जानकी बोलते की मी ओळखलं बरं का तुम्हाला, तुम्ही दाभाडे आहेत. त्यानंतर हे व्यक्ती बोलतात की खरोखर वहिनी तुम्ही खूप छान बोलता बरं का, तुम्ही एकदा आमच्या घरी येताल का वहिनी, आमच्या घरातले मग एकत्र येतील असं पण हे व्यक्ती जानकीला बोलत असतात. त्यावेळी जानकी बोलते की बरं बरं चालतंय, एकत्र येऊयात आपण मग असं पण इकडे जानकी या दाभाडेंना बोलते. त्यावेळेस हे दाभाडे बोलतात की वहिनी तुम्ही फॉर्म भरला का हो यामध्ये? त्यावेळी जानकी बोलते की फॉर्म भरला, परंतु सिलेक्शन होतं की नाही ते माहीत नाही. त्यानंतर इकडे हे दाभाडे बोलतात की अहो, नक्कीच तुमचं जानकी वहिनी सिलेक्शन होणार बघा तुम्ही असं पण हे दाभाडे दोन व्यक्ती जे असतात ते आपल्या जानकीला सांगतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की ऐश्वर्या ही या कॉम्पिटिशनच्या स्पर्धेमध्ये ज्या व्यक्तीने पैसे उचलून खिशात घातलेले असतात त्या व्यक्तीला भेटण्यासाठी एका ठिकाणी बोलवते. ऐश्वर्या फोर व्हीलरमध्ये तिथे येते आणि हा व्यक्ती तिथे बाईकवरती आलेला असतो. त्यानंतर ऐश्वर्या ही त्याच्यासमोर येताच गाडीच्या खाली उतरते आणि हा व्यक्तीसुद्धा तिथे समोरच असतो. तो पण आपल्या डोक्यातील हेल्मेट काढून बाजूला ठेवतो आणि या ऐश्वर्यासमोर जाऊन उभा राहतो आणि बोलतो, मॅडम तुम्ही का? तर ऐश्वर्या बोलते की हो मीच. त्यानंतर ऐश्वर्या बोलते की एखादी वस्तू जर खाली पडली ती उचलायची की नाही हे आपल्याला शाळेत शिकवलं जातं, परंतु मी जे पैसे त्या दिवशी खाली टाकले ते तुम्ही सरळ उचलले आणि खिशात घातले आणि लगेच तिथून निघून गेलात. कुठे आहेत पैसे, द्या माझे पैसे, असे पण इकडे ऐश्वर्या ही या व्यक्तीला बोलते. तर तो बोलतो की नाही, माझ्याकडे नाही, सॉरी तुमचे पैसे, मी खर्च करून टाकले ते पैसे, असं पण इकडे हा व्यक्ती या ऐश्वर्याला बोलतो. तर ऐश्वर्या बोलते की अहो माझे खूप कष्टाचे पैसे होते, हे करताना तुम्हाला थोडीशी लाज नाही वाटली का हो, असे ऐश्वर्या ही या व्यक्तीला सांगत असते. त्यावेळेस हा व्यक्ती बोलतो की अहो मी घरची परिस्थिती थोडीशी बेताची आहे म्हणून खर्च केले, बाकी काय झालं. त्यावेळेस ऐश्वर्या लगेच बोलते की परिस्थिती पुढे ना माणसाला थोडंसं झुकावं लागतं, परंतु पैशामुळे आपण ही परिस्थिती झुकू शकतो नक्कीच ना, जाऊ द्या, ठीक आहे, एक काम करा, मी तुम्हाला जे सांगते तेवढे तुम्ही काम करताल का, असं पण इकडे ऐश्वर्या ही या व्यक्तीला बोलते. मी तुम्हाला 2 लाख रुपये देते, परंतु मी जे सांगेल ते काम तुम्हाला करावं लागेल. तर हा व्यक्ती खूप खुश होतो. हा व्यक्ती बोलतो की 2 लाख रुपये, अहो एवढे पैसे कसले देताय तुम्ही मला. त्यावेळेस इकडे ही ऐश्वर्या बोलते की जी काही ही श्री व सौची स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेमध्ये तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की नेक्स्ट डेला कुठला खेळ खेळायचा आहे ही गुपचूप मला चिडीचूप तुम्ही बातमी द्यायची आहे, एवढंच फक्त तुम्ही करा, असं पण ऐश्वर्या ही या व्यक्तीला बोलते. तर तो व्यक्ती ठीक आहे असे बोलतो. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ऋषी घरी येतो. ऋषी या आपल्या जानकीला बोलतो की अगं उद्या जी काही स्पर्धा होणार आहे या स्पर्धेमध्ये आपली जे काही कपल आहे ते सिलेक्ट झालेले आहे. तेव्हा तर जानकीला खूप आनंद होतो. जानकी ऋषीला सांगते की सौमित्र व इकडे सारंग भाऊजी यांना आपण त्या स्पर्धेमध्ये घेतलं असेल का हो, असे पण ही जानकी जेव्हा ऋषीला विचारते त्यावेळेस ऋषी खूप रागाने जानकीकडे बघतो. पुढे असं बघायला मिळतं की इकडे आजी पण सारंग व या सौमित्र व अवंतिकाला सांगते की तुम्ही पण ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत ना, तुमचं पण कपल फायनल झालेलं आहे. तर इकडे आता सारंग व ऐश्वर्याला सुद्धा खूप आनंद होतो. तर मित्रांनो नेमका आता ह्या स्पर्धेमध्ये कुठलं कपल जिंकणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.